जे धर्मा विचारून जे अतिरेक्याने आपल्या हिंदू धर्मातल्या 27 जणांना त्यांनी गोळीबार करून मारलं, त्यांचा पहिला मी जाहीर निषेध करू. त्याचं कारण आहे वेगळं, एक लक्षात ठेवा, ते मोठं षडयंत्र आहे की पश्चिम बंगालमध्ये तिथं हिंदू पलायन व्हायला लागला आहे. हे शब्द लक्षात ठेवा, तिथून हिंदू पलायन व्हायला लागला आहे. तिथं कुठं तर राष्ट्रपती राजवट लागू होईल ही सर्वांना भीती निर्माण झाली होती, कारण की तसं चित्र पूर्ण भारतात निर्माण झालं होतं. महिला कुठंतरी दुसरा वर्ग द्यायचं, त्यासाठी पश्चिम बंगालचं हे इकडं नजर हटवण्यासाठी काश्मीरमध्ये हल्ला केलेला आहे. तिथं 27 जण जरी मेलेले असतील, पश्चिम बंगालमध्ये हजारो हिंदू मेलेले आहेत. एक लक्षात ठेवा, हजारो हिंदू मेलेले आहेत, हजारो हिंदूचं पलायन व्हायला लागलं आहे. ते सरकारला का जाग येत नाही आहे? तिथं त्यांचं लक्ष त्यांनी काढून इकडं काश्मीरकडे, कारण की काश्मीरमध्ये काय झालं तर सगळं जग लक्ष देत आहे. म्हणून या गोष्टीसाठी पहिला मी सरकारला सांगतो की तिथं 27 जण मेले, त्यांची श्रद्धांजली व्हा, त्या अतिरेक्यांना पकडा, त्यांना खलास करा, पण पश्चिम बंगालमध्ये पहिला लक्ष द्या, कारण की तिथं ममता बॅनर्जींनी पूर्ण पश्चिम बंगालला पाकिस्तान करायचं ठरवलं आहे, इस्लामिक राष्ट्र करायचं ठरवलं आहे. भविष्यामध्ये ते पश्चिम बंगाल जसं पाकिस्तान झालं तसं पश्चिम बंगाल होऊ शकतं. त्यासाठी मी त्यांना सांगतो की पहिला पश्चिम बंगालकडे लक्ष द्या. आणि ज्या ज्या या ज्या इस्लामिक आतंकवाद्यांनी हे केलंय, मी त्यांना एकच सांगतो, ते पुस्तक कुठं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकच सांगितलं होतं, जसं संविधान लिहिलं तसं बाबासाहेबांनी थॉट ऑफ पाकिस्तान लिहिलेलं आहे. हे वाचा, सर्वांनी वाचा थॉट ऑफ पाकिस्तान. त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे इस्लाम काय, या महापुरुषांनी लिहून ठेवलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे. हेच महाराज हे लिहून ठेवलेलं आहे इस्लाम काय ह्याच्यामध्ये आहे, आणि हे कधीच भारताचे होऊ शकणार नाहीत. मी थोडे चढोजोर सांगतो आणि त्यांचा जाहीर निषेध करतो. पूर्वीपासून त्यांची वृत्ती सोडलेली नाही. त्यांनी 1947ला सांगितले होते की रो के पाकिस्तान लिहिले, अभी हम हंस के हिंदुस्तान लेंगे. त्याचं मकसद आहे 2047पर्यंत हिंदू राष्ट्र करायचं आहे. पण आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त आहे, मावळे जिवंत आहेत. आम्ही त्यांना कधी बी त्यांचं इस्लामिक राष्ट्र होऊ देणार नाही. राहणार तर हिंदू राष्ट्रच होणार, हे लक्षात ठेवा. जय श्रीराम.
पहलगामामध्ये जे 27 निष्पाप असं आमच्या भारतीय नागरिकांचं बळी झालं, त्याबद्दल मी प्रथमतः सकल हिंदू समाजच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो. हे मुस्लिम जिहादी वृत्तीच्या लोकांनी ठरवलेत. आता जगामध्ये 54 मुस्लिम राष्ट्र झालं आहे, 55 राष्ट्र त्यांचा डोळा हिंदुस्थानवर आहे. अद्याप आम्ही हे मुस्लिम राष्ट्र होऊ देणार नाही. येणाऱ्या 2 ते 4-5 वर्षात आम्ही हिंदू राष्ट्र बनवल्याशिवाय राहणार नाही. आमचं जीवाचं रान होऊ दे, आमचं बळी जाऊ दे, आम्ही हिंदू राष्ट्र झाल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. आणि जे अतिरेकी मारले जिहादी वृत्तीचे लोक, धर्म सांगून मारले. कोण आहे धर्माची कुठला आहे? हिंदू धर्म म्हणले त्याला गोळ्या घातले. आम्ही अतिथी देवो भव म्हणतो, त्यांनी अतिथी देवो भव मानत नाही. आम्ही याबद्दल त्या गोष्टीचा जिहादी वृत्तीच्या लोकांवर पण आम्ही आर्थिक बहिष्कार घातलो, त्यांच्यावर पण व्यवहार करणार नाही. आणि सिंधू नदीचं पाणी आम्ही तिथं अडवलं आहे. येणाऱ्या काळात त्यांनी अन्न अन्न म्हणून मोताज होऊन तडफडून मरणार आहे. जैशी करणी वैशी भरणी हे पाकिस्तानचं होणार आहे. जय हिंद, जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान.
निषेध असो, निषेध असो.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है, बड़वा है. पाकिस्तानच्या बैलाला.